मायमर मेडिकल कॉलेज आणि डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई ग्रामीण रुग्णालय तळेगाव दाभाडे Pune येथे शासन नियमानुसार जेवढं विद्यावेतन मिळायला हवं तेवढं मिळत नाही. या संदर्भात कॉलेज प्रशासनाला मागच्या एका वर्षात वेळोवेळी भेटून शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासंदर्भात विद्यार्थ्यांनी पाठपुरावा केला होता, परंतु सकारात्मक प्रतिसाद भेटला नाही आणि मागणी पूर्ण न झाल्यानं सध्या चोवीस सप्टेंबर पासून कामबंद आंदोलन विद्यार्थ्यांनी सुरू केलंय. सध्या मिळत असलेल्या विद्यावेतनामध्ये महाराष्ट्र राज्यातील शासकीय आणि बाकीचे खासगी वैद्यकीय महाविद्यालय यांच्या विद्यावेतनामध्ये भरपूर तफावत आहे. काम करून सुद्धा समान वेतन मिळणं हा विद्यार्थ्यांचा हक्क आहे. विद्यार्थ्यांच्या दैनंदिन आणि आर्थिक गरजा पूर्ण होण्यासाठी वेतनवाढीच्या शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. त्यामुळं शासन निर्णयानुसार मायमर मेडिकल कॉलेज येथील पदव्युत्तर निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनामध्ये तात्काळ वाढ करण्यात यावी आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत कामबंद आंदोलन चालू राहील. या आंदोलन काळामध्ये अत्यावश्यक सेवा चालू राहतील. कामबंद आंदोलन चालू होऊन आता तीन दिवस झाले आहेत, परंतु अजूनही कॉलेज प्रशासनानं सकारात्मक प्रतिसाद अद्यापही दिला नाही आहे.